पोहायला जाताय मग जरा जपूनच, चेष्टा जीवावर बेतते, अतिधाडस नको, सुरक्षा साधने हवीच. उन्हाळी सुट्टीत नदी तलावांकडे गर्दी वाढली, अपघात टाळण्यासाठी दक्षतेचा इशारा.
उन्हाचा कडाका वाढला की नदी, विहिरी, तलाव हे ग्रामीण भागातील मुलांना थंडाव्याचं आदर्श ठिकाण वाटू लागतात. उन्हाळी सुट्टी आणि गावात आलेले पाहुणे यामुळं सध्या जलक्रीडेला अक्षरशः उधाण आलंय. मात्र क्षणिक आनंद निष्काळजीपणामुळे जीवावर बेतू नये याची जाणीव पालक, तरुण आणि मुलांनी ठेवणं अत्यावश्यक झालंय. गेल्या काही दिवसात जिल्ह्यात पोहताना झालेल्या अपघातात काही तरुणांना प्राण गमवावे लागले. त्यामुळं खबरदारीचा इशारा देण्यात येतोय. पोहायला जाताय मग जरा जपूनच, हा संदेश सध्या सोशल मीडियासह गावोगाव पोहोचवण्याची गरज निर्माण झाली आहे. काय करायला हवं? धोकादायक अनोळखी ठिकाणी पोहायला जाणं टाळा. सुरक्षा साधनं, टायर, लाईफ जॅकेट, दोरी सोबत ठेवा. हृदयरोगी आणि दम्याचे त्रास असलेल्यांनी काळजीपूर्वक पोहा. मोठ्यांनी लहान मुलांसोबत राहणं अत्यंत आवश्यक. अशा चुका टाळा. नदीत झाडावरून उड्या मारणं, पोहता न येणाऱ्या मित्राला पाठीवर घेऊन खोल पाण्यात जाणं, शर्यत लावणं, अट्टाहासानं पुढं जाणं, पाण्याचा अंदाज न घेता खोल भागात उतरणं, पोहण्याची शर्यत नकोच. ताण, थकवा, दम लागणं आणि पाण्याचा अंदाज न लागणं यामुळं अनेक जीव गेलेत. त्यामुळं स्पर्धा करून कोण पुढं जातं यापेक्षा सर्व सुरक्षित परत येणं हे खरं जिंकणं आहे, हे विसरू नका. पालकांनीही मुलांवर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. गावातील पाणवठ्यांवर, बंधाऱ्यावर जाणाऱ्या मुलांना मार्गदर्शन आणि आवश्यक ती खबरदारी देणं समाजाची सामूहिक जबाबदारी आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.